गेवराईचा पाण्यासाठी नगर परिषदेवर आक्रोश हंडा मोर्चा. गेवराई नगर परिषदमध्ये एकही अधिकारी उपस्थित नव्हता, हेच दुर्दैव. गेवराई शहरातील तय्यबनगर भागातील नागरिकांना पाणीपुरवठा होत नसल्याने नगर परिषद कार्यालयावर हंडा मोर्चा काढला आहे. तय्यबनगर भागातील पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी नागरिकांनी वेळोवेळी प्रशासनाकडे पाठपुरावा केला, मात्र पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याने नागरिकांनी हंडा मोर्चा काढला आहे. नगर परिषद मुख्याधिकारी यांची बदली झाल्यामुळे सध्या कोणी अधिकारी उपस्थित नव्हते, तर पाणी प्रश्नावरून तय्यबनगर भागातील नागरिक आक्रमक झाले होते. त्यामुळे आता तय्यबनगर भागातील पाणी पुरवठा सुरळीत होईल की नाही हे पाहणे महत्त्वाचे आहे. काय म्हणता गेवराईचा तय्यबनगर भागातील आंदोलनकर्ते, आपण पाहूया.
तैयब नगर में कितने दिन हो गए हमको पानी नहीं आ रहा. हम यहाँ चार बार आके जा रहे तो ये पूरे बंद रह रहे, ये कर्मचारी के पूरे ऑफिस बंद रह रहे. हम रोज आ रहे, रोज जा रहे, लेकिन हमको पानी नहीं दो. हंडे लेके आए हम.
इतने दो हंडे हमको भर के दो.
तैयब नगर में
पीने को पानी नहीं आ रहा.
कई घर ऐसे पानी
15-15 दिन को पानी आ रहा बोल रहे, 15 दिन को पानी आया तो एक बार भी नल को पानी नहीं. कभी कर्मचारी झांक के देखा कि यहाँ पे आके? हाँ?
पानी
काय का विकास है ये? देश का विकास है क्या तुम्हारा?
5 मिनट के बाद
नगर पालिका का है. चार बार आते ऑफिस में, चार बार हमको घर से यहाँ से हकाल के देते, क्या समझे?
हम चैनल नहीं बैठने वाले.
हमको जब तक तात्काल पानी मिलता नहीं, जब तक है नगर परिषद से जाने वाले नहीं, बस.
विकासाच्या गप्पा आहेत. गेवराई नगर परिषद म्हणते की गेवराई ते शहागड पाणी पुरवठा हे होते त्यावेळेस बी हे चालू होते. आता गेवराई ते पैठण पाणी पुरवठा झाले तरी लोकांचे हे झाले. ते काही भागांना मुद्दा म्हणून विठी धरण्याचं काम आहे हे. काही भागात मुस्लिम बहुल भागात या लोकांना मुद्दा म्हणून आज जुम्मा असताना सुद्धा या लोकांना आंघोळीला पाणी नाहीये, म्हणून हे लोक इथे येऊन हंडा मोर्चा घेऊन आलेले आहेत. हंडा मोर्चा घेऊन आले, त्यांना निवेदन घ्यायला सुद्धा कोणी ऑफिसमध्ये नाहीये. सीओ नाहीये, सीओची बदली झालेली आहे, त्या बदल्यात त्यांच्या जागेवर कोणी नाहीये. गल्ली ते दिल्ली सत्ता असताना यांना सीओ भेटाना, OS madam नाहीयेत, पाणी पुरवठ्याचे इंजिनियर नाहीयेत, कोणीही जिम्मेदारीनं कोणीही याच्यात कोणी बोलायला तयार नाही. सगळे ऑफिस बंद, कायम बंद. जे समजा यांना गुत्तेदारीचे सगळे कामं चालू आहेत, रोड चालू आहे, सगळे चालू आहेत, बिले निघते, सगळं रेग्युलर आहे. फक्त लोक आले की अधिकारी नाहीयेत, बाकी सगळ्या कामाला अधिकारी इथं उपलब्ध आहेत. हे लोकांना, जनतेला, नगर परिषदेने ह्या जनतेला वेठीस धरण्याचं काम बंद करावं, नसता यांना जनता यांना धडा शिकवल्याशिवाय तर राहणारच नाहीये. पण हे ज्या लोकांची ज्यांनी ज्यांना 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 हेळसांड चालवली त्यांना लवकरात लवकर दखल घेऊन त्यांना पाणी पुरवठा लवकरात लवकर करण्यात यावा विनंती करतो.
धन्यवाद.
हमारा पानी क्यों छोड़ रहे पानी कितनी परेशानी है हमारे पानी आपसे कम नहीं आया, आप ही टूट जाती कभी.
ठीक.
1.5 साल से पानी नहीं आ रहा, पहले आ जाता, आप नहीं आ रहा.
क्या मांग करेंगे आप?
पानी होना हमको, पानी पानी की परेशानी सबको तैयब नगर पूरे.
ठीक.
पुरवठा सुरळीत करण्याबाबत हंडा मोर्चा इथं जे निघालेला होता त्याबाबत निवेदन मी स्वीकारलेलं आहे आणि याबाबत तात्काळच वरिष्ठांच्या हे निवेदन निदर्शनास आणून पुढील कार्यवाही करण्यासाठी कळवण्यात येईल.
म्हणजे तुम्हाला सांगतो साहेब, मी आमच्या तय्यबनगरच्या लोकांनी 10 वेळेस इथं निवेदन दिलेलं आहे, पण निवेदनचा काय ते उपयोग झाला नाही. फक्त यांना निवेदन देऊन नाही, यांना फक्त गुत्तेदारी पाहिजे, यांना कामावर फक्त शायनिंग मारायची. ज्यांना हे काम दिले फक्त हेच यांचा विकास आहे. ही कुणाला पाणी भेटत का नाही, कुणा घर पाणी आहे का नाही, त्यांना काय घेणं देणं नाही. आता तुम्हाला सांगतो, 15-15, 20-20 दिवस पाणी तय्यबनगरला येत नाही आणि आलं बी तर ते सोडलं तर 5-10 मिनटं पाणी सोडून नंतर मग त्यांना पाणीचं सांगितलं, ते म्हणते इथली लाईट गेलेली आहे. आता डायरेक्ट पैठणनी लाईट झाली ना, हे पैठणनी पाईपलाईन झाली ना, मग का तुम्ही तुमचं काय GR मध्ये दर आठवड्यात तुम्हाला 3 दिवसाला पाणी भेटणार. 3 दिवसाला काय, आम्हाला 4 दिवसा 5 दिवसालाही पाणी दिलं तर लई बरं होईल. पर तुम्हाला सांगतो, फक्त गुत्तेदारीचा अड्डा झालेला आहे आणि काय नाही. फक्त इथं जे आहे इथं आता सध्या कर्मचारी नाही, CO नाही, कुणी इथं कुणीच नाही. आणि हे फक्त यांचे बिला फिला काढण्यापुरते ते मग सगळे कर्मचारी जमते, सगळे जमते.
धन्यवाद.
पाणी.